अतिक्रमणाच्या वादात अरविंद बांबल याचा मृत्यू. नरखेड तालुक्यातील बेलोना ग्रामपंचायतच्या अतिक्रमण हटाव मोहिमेला विरोध करताना अरविंद रमेश बांबल या 38 वर्षीय युवकाने 31 जुलैला अंगावर पेट्रोल टाकून अतिक्रमण हटाव पथक व पोलिसांसमक्ष पेटवून घेतले होते. त्याच्यावर गेल्या 7 दिवसापासून शासकीय वैद्यकीय रुग्णालय नागपूर येथे उपचार सुरू होते. आज सायंकाळी 7:30च्या दरम्यान त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. बेलोना ग्रामपंचायतने महसूल विभागाच्या असलेल्या जागेवरील 25 ते 30 वर्षापासून अतिक्रमित असलेल्या भर पावसाळ्यात नियमबाह्य अतिक्रमण हटाव कार्यवाहीला विरोध करण्याकरिता तरुणाने स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून घेतले. त्याने आत्मदहनाचा प्रयत्न केला, त्यात तो 70% भाजला होता. मौजा बेलोना सर्वे नंबर 230 हा महाराष्ट्र शासनाच्या मालकीचा असून जनावरांना उभे राहण्याकरिता मुकर्रर अशी महसूल विभागाच्या रेकॉर्डला नोंद आहे. पेठ विभागातील वार्ड क्रमांक 3 मधील या जागेवर गेल्या 25 ते 30 वर्षापासून 6 ते 7 कुटुंबियांची अतिक्रमण करून घरे व जनावरांचे गोठे बांधले आहे. या अतिक्रमणावर ग्रामपंचायतने इमला कर लावून त्याच्यावर कराची वसुली केली. भर पावसाळ्यात अतिक्रमण हटू नये असा स्पष्ट नियम महाराष्ट्र शासनाचा आहे. त्या जागेशी ग्रामपंचायतचा कोणताही संबंध नाही. आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणाऱ्या अरविंद रमेश बांबल याने जीवना नदी खोलीकरण करण्याच्या बिल काढण्यावरून ग्रामपंचायत विरुद्ध मुख्यमंत्र्यापासून ते ग्रामपंचायतपर्यंत सर्व अधिकाऱ्यांना तक्रार दिली होती. त्याचा वचपा काढण्याकरिता केवळ अरविंद बांबल याच्या जनावरांच्या गोठ्यावर आकसपोटी ग्रामपंचायतद्वारे नियमबाह्य कारवाई करण्यात आल्याची चर्चा गावात आहे.
Subscribe now and press the bell icon.